जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक भरती संदर्भात जी काही जाहिरात आहे तर ती जाहिरात सध्या रयत शिक्षण संस्थाच्या वतीनं सध्या या ठिकाणी आलेली आहे. तर ही जी जाहिरात आहे तर रयत इंग्लिश मीडियम स्कूल कराड संदर्भात आहे, सेल्फ फायनान्स स्कूल आहे. तर त्या अनुषंगाने या ठिकाणी जी काही मुलाखत आहे तर ती मुलाखत सध्या आयोजित करण्यात आली आहे. तर ज्या उमेदवारांना सध्या बघा या ठिकाणी इंटरेस्ट असेल तर ते उमेदवार सध्या ह्या ॲडव्हर्टाईजनुसार सध्या जे काही इंटरव्ह्यू आहे तर त्या इंटरव्ह्यूसाठी तुम्ही जाऊ शकता. त्या अनुषंगाने पदं जी असणार आहे तर ती एकूण सत्याऐंशी पदांची सध्या बघा या ठिकाणी जाहिरात आहे. तर ह्याच्यामध्ये तुमच्या परीने सध्या बघा तुम्ही पात्र असाल तर ह्या ठिकाणी तुम्ही नक्की इंटरव्ह्यू द्या. तर पदं नेमकी कोणकोणती आहे तर ह्या ठिकाणी बघा प्रिन्सिपलचं पद आहे, एक पद आहे. तर त्याच्यासाठी पात्रता तुम्हाला इथं दिल्याप्रमाणे बी ए, एम ए, त्यानंतर B S C, M S C, त्यानंतर बी एड, एम एड ह्यापैकी कोणताही आणि पाच ते सहा वर्षाचा अनुभव या ठिकाणी शिक्षकी पेशेचा किंवा मग प्रिन्सिपल संदर्भात त्या ठिकाणी पाहिजे. दुसरं जे पद आहे सुपरवायझर किंवा कॉर्डिनेटरचं, त्याच्यासाठी पाच वेकेन्सी आहे. त्याचं देखील बघा तीन ते चार वर्षाचा अनुभव पाहिजे, बी ए, एम ए, त्यानंतर B S C, M S C, B Ed, M Ed जे ह्यापैकी तुमचं जे सध्या क्वालिफिकेशन असेल त्यानुसार तुम्ही तिथं इंटरव्ह्यू देऊ शकता. त्यानंतर पुढचं पद आहे के जी टीचर, त्याचे अकरा पदं आहे. हे देखील सध्या बघा के जी के जी टीचर किंवा मॉन्टेसरी ट्रेन जे सर्टिफाय प्रोग्राम असेल चाइल्डहुड चाइल्डहुड संदर्भात स्पेशल एज्युकेशन, तर त्या संदर्भात इथे जे काही पद आहे के जी टीचरचं तर ते सध्या ठेवण्यात आलं आहे. त्यानंतर इथं बघा सर्वात जास्त प्रायमरी टीचरचे जे काही पदं आहे तर ती पदं सध्या एक ते पाच यासाठी पी आर टी म्हणजे प्रायमरी टीचर एकूण पस्तीस पदं आहे. त्याच्यासाठी तुमच्या जे प पात्रता आहे त्या ठिकाणी बघा एच एस सी, त्यानंतर डी एड डी एड असेल, बी एस सी असेल, बी ए असेल, बी एड असेल विथ दोन ते तीन वर्षाचा एक्सपिरियन्स अशा पद्धतीने इथे देण्यात आलं आहे. तर पस्तीस जी पदं आहे तर ती प्रायमरी टीचर संदर्भात आहे. त्यानंतर पुढचं आहे अप्पर प्रायमरी म्हणजे सहा ते आठ जी पदं आहे तर ती सतरा पदं आहे, तर त्याच्यासाठी पात्रता इथे देण्यात आली आहे. प्लस तुमच्याकडे दोन वर्ष सध्या एक्सपिरियन्स पाहिजे. त्यानंतर पुढची वेकेन्सी आहे सेकंडरी टीचर म्हणजेच नऊ ते दहा या वर्गासाठी सेकंडरी टीचरची इथं बघा सतरा वेकेन्सी आहे. त्याच्यामध्ये M S C, B S C, M A, B A, B Ed बरोबर, त्यानंतर एम एड आणि दोन वर्षाचं एक्सपिरियन्स पाहिजे अशा पद्धतीने इथं म्हटलेलं आहे. पुढची वेकेन्सी आहे स्पोर्ट टीचरची, तीन वेकेन्सी आहे स्पोर्ट टीचर क्रीडा शिक्षकाची, त्याची ह्या ठिकाणी बघा बी एस सी किंवा बी ए पाहिजे आणि बी पी एड हा जो काही सध्या बघा कोर्स आहे तो पाहिजे आणि दोन वर्ष एक्सपिरियन्स पाहिजे ह्या ठिकाणी असं देण्यात आलेलं आहे. पुढची वेकेन्सी आहे आर्ट डान्स म्युझिक टीचरची, बरोबर, म्हणजे या ठिकाणी बघा आर्ट डान्स आणि म्युझिक टीचरची पाच वेकेन्सी आहे. त्याच्यासाठी वेकेन्सी जी आहे तर ते बघा पात्रता ए टी डी, त्यानंतर क्राफ्ट असेल आणि म्युझिक विशारद जी काही पदवी असेल तर त्या संदर्भात इथे पात्रता लागणार आहे. पुढची वेकेन्सी आहे या ठिकाणी बघा कॉम्प्युटर टीचर, पाच वेकेन्सी आहे, बी सी ए किंवा M C A diploma computer science वगैरे असेल, दोन वर्षाचा एक्सपिरियन्स त्यासाठी वेकेन्सी आहे. लायब्ररियन आहे, त्यानंतर एज्युकेशन काउन्सिलर अशी एक एक वेकेन्सी या ठिकाणी देण्यात आली आहे. तर हे जो संपूर्ण वेकेन्सी आहे तर ह्या संपूर्ण वेकेन्सी प्रायमरी, त्यानंतर अप्पर प्रायमरी आणि सेकंडरी संदर्भात वेकेन्सी आहे. तर ह्याच्यामध्ये रोस्टरनुसार बघा ज्या वेकेन्सी आहे तर त्या कोणत्या कॅटेगरीला किती वेकेन्सी आहे तर देखील देण्यात आले. तर इथं एस सीसाठी अकरा वेकेन्सी, एस टीसाठी सहा वेकेन्सी, व्ही जे ए दोन, एन टी बी दोन, एन टी सी तीन, एन टी डी दोन, त्यानंतर एस बी सी दोन, ओ बी सीचे सोळा, त्यानंतर ई डब्ल्यू एसचे नऊ, ओपनचे पंचवीस आणि एस सी बी सीचे नऊ असे सत्याऐंशी या ठिकाणी वेकेन्सी सध्या बघा इथं देण्यात आलेली आहे. तर ह्या पद्धतीने तुमच्याकडे पात्रता असेल तर संबंधित जे काही लोकेशन देण्यात आले तर त्या ठिकाणी तुम्ही इंटरव्ह्यू देण्यासाठी ह्या ठिकाणी जाऊ शकता. तर त्याच्यासाठी इंटरव्ह्यू नेमका कधी असणार आहे आणि ह्याच्यामध्ये ज्या कंडिशन आहे तर त्या कंडिशन देखील देण्यात आले. तर ह्याच्यात तुम्ही बघू शकता कंडिशन जी आहे तर इथं सविस्तर देण्यात आले. तर ह्याच्यामध्ये जे काही सध्या टी ई टी आणि सीटेट क्वालिफाय जे आहे तर ते कॅन्डिडेट सध्या बघा त्या ठिकाणी लागणार आहे. त्या अनुषंगाने तुमचं जे काही टीचिंग मेथड असेल तर ती देखील ह्या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानुसार सध्या ही जे संपूर्ण कंडिशन आहे तर ही कंडिशन एकदा बघून घ्या. त्याच्यानंतर अप्लिकेशन जी प्रोसेस आहे तर ती अप्लिकेशन प्रोसेस सध्या बघा या ठिकाणी तुम्हाला कशी करायची आहे त्या अनुषंगाने इथे संपूर्ण डिटेल्स देण्यात आली. अप्लिकेशन प्रोसेस जी आहे तर त्या ठिकाणी बघा संबंधित इंटरव्ह्यू राहणार आहे तर त्याच ठिकाणी तुमचं संपूर्ण बघा त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन होणार आहे इंटरव्ह्यूच्या ठिकाणीच त्याच दिवशी. तर त्या पद्धतीने आहे. सॅलरी जी आहे तर ती सॅलरी त्या ठिकाणी इंटरव्ह्यूवर सध्या बघा असणार आहे. एक्सपिरियन्स आणि तुमची जी काही कॅपेबिलिटी आहे तर त्याच्यानुसार सॅलरी सध्या बघा तिथं मिळणार आहे. इंटरव्ह्यू कधी असणार आहे तर इंटरव्ह्यूसाठी इथं बघा सोळा दोन दोन हजार पंचवीसला सध्या इंटरव्ह्यू असणार आहे साडेनऊ वाजता रयत इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी बघा S S G M campus या ठिकाणी कराडला, तर हे तालुका कराड, डिस्ट्रिक्ट सातारा. तर हे जे लोकेशन आहे तर ह्या लोकेशनला सध्या बघा इंटरव्ह्यू असणार आहे. तर तुम्ही जवळपासचे उमेदवार असाल तर ह्या ठिकाणी नक्की जी काही इंटरव्ह्यू असेल तर ती इंटरव्ह्यू सध्या द्या, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी एक एक्सपिरियन्स देखील येईल आणि जर सिलेक्शन झालं तर काही हरकत नाही त्या ठिकाणी जोपर्यंत रेग्युलर सध्या पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरती होत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी तुम्ही जॉब जो असेल तर तो करू शकता. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जी भरती प्रक्रिया संदर्भात जाहिरात आहे तर ती सध्या इथे आली. तर अधिक तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर रयत शिक्षण संस्थेची ही ऑफिशियल वेबसाईट आहे, तर ह्या ऑफिशियल वेबसाईटवर ही जाहिरात देखील सध्या अवेलेबल आहे. तसेच ही संपूर्ण जाहिरात जी आहे तर ती आपली टेलिग्राम चॅनल आहे द गुरुजी नावाने, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तेथे तुम्हाला ही पी डी एफ सध्या बघा अवेलेबल होते, तेथे तुम्ही जॉईन व्हा. हे संपूर्ण डिटेल्स तेथे पोस्ट करतो, तेथे तुम्ही एकदा बघून घ्या. तर सध्या तरी ही एक सत्याऐंशी वेकेन्सी संदर्भात जी काही ॲडव्हर्टाइजमेंट आहे, जाहिरात आहे रयत इंग्लिश मीडियम स्कूल संदर्भात रयत शिक्षण संस्थेची, तर ती सध्या बघा आजच्या दिवसाला इथं प्रसिद्ध झालेली आहे. तर जे उमेदवार ह्यापैकी सध्या असतील इंटरेस्टेड तर ते नक्की इंटरव्ह्यू द्या, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी अनुभव देखील येईल. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.